केरले ते नांदारीपर्यंतच्या रस्त्याचं काम पूर्णत्वाकडे गेलं असून panhala तालुक्यातील उत्रे इथल्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय. मात्र ठेकेदारानं रस्त्याकडेला गटारी बांधल्या नसल्यानं नव्या काँक्रीट रस्त्यावरून पाणी वाहू लागलंय. तसंच हे पाणी रस्त्यावरून थेट घरामध्ये घुसू लागल्यानं नागरिक त्रस्त झालेत. एडीबी योजनेतून केरले ते नांदारीपर्यंत 350 कोटीच्या रस्त्याचं काम 1.5 वर्षापासून सुरू आहे. हे काम अंतिम टप्प्यात आलंय. दरम्यान उत्रे गावाशेजारच्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय. या रस्त्याच्या दुतर्फा लोकवस्ती असल्यानं काँक्रीट गटारी बांधण्याची मागणी जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष विजयसिंह पाटील आणि उत्रे ग्रामस्थांनी ठेकेदाराकडे केली होती. मात्र ठेकेदारानं संबंधितांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून रस्त्याचं काम रेटून पूर्ण केलंय. त्यामुळं पावसाचं पाणी नव्या रस्त्यावर साचत असून रस्त्याच्या दुतर्फा गटारी नसल्यामुळं पाणी थेट रस्त्याकडेच्या घरामध्ये घुसू लागल्यानं नागरिक हैराण झालेत. रस्त्याचं नुकसान होऊ नये आणि रस्त्याकडची घरंही सुरक्षित राहावीत यासाठी ठेकेदारानं रस्त्याच्या दुतर्फा गटारी बांधाव्यात, अन्यथा उर्वरित काम बंद पाडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.